विद्यालयाच्या सांस्कृतिक विभागातर्फे मी सहर्ष स्वागत करते. शाळा बंद पण शिक्षण चालू हे शिक्षण व क्रीडा विभागाचं वाक्य अगदी यथार्थ करणारे आपले विद्यालय. या विद्यालयात आज वाचन प्रेरणा दिन हा आपण साजरा करत आहोत. विद्यार्थिनींमध्ये वाचनाची गोडी निर्माण व्हावी आणि हा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचावा की तुमच्या शिक्षणात कोणत्याही प्रकारचा खंड पडलेला नाही, म्हणून प्रत्यक्षरित्या आपण सर्वजण हजर राहून हा कार्यक्रम इथे साजरा करत आहोत. वक्ते सन्माननीय वाय एस ठोके सर यांचा थोडक्यात मी परिचय आपल्यासमोर करून देत आहे. वाय एस ठोके सर यांचं शिक्षण MSc BS आणि BCMचं त्यांचा कोर्स झालेला आहे. MScचं शिक्षण त्यांनी त्यांची नोकरी सुरू करत असताना पूर्ण केलेलं आहे. म्हणजे अर्थार्जनाचं साधन जरी प्राप्त झालं तरी ते विद्यार्थीच आहेत. वाचन आणि अभ्यास हा त्यांचा छंदच आहे. त्याचप्रमाणे सन 2020 बालेकिल्लातर्फे त्यांना समर्थ शिक्षक पुरस्कार त्यांना सन्मानित केलं गेलं आहे. त्याचप्रमाणे nation builder award rotary क्लबतर्फे यांनी त्यांना सन्मानित केलेलं आहे. त्यांची आवड म्हणजे आध्यात्मिक पुस्तकांचे वाचन, योगासन, विद्यार्थ्यांना विविध प्रकारचं मार्गदर्शन करणे हे त्यांनी त्यांच्या आवडीमध्ये नमूद केलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात इन्स्पायर अवॉर्ड संदर्भात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यामध्ये त्यांना विशेष रस आहे हे देखील त्यांनी मांडले आहे. असे विद्यार्थीप्रिय शिक्षक आपल्याला लाभले आहेत, हे आपलं सद्भाग्य आहे. मी विद्यालयाच्या प्राचार्य, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय जोंधळे मॅडम यांना विनंती करते की त्यांनी विद्यालयातर्फे त्यांचं स्वागत आणि सत्कार करावा.
या कार्यक्रमासाठी या विद्यालयाच्या प्राचार्य तथा अध्यक्ष माननीय जोंधळे मॅडम, मंचावर उपस्थित असणारे उपमुख्याध्यापिका, पर्यवेक्षिका आणि इतर सर्व मान्यवर आणि माझ्या समोर नेहमीपेक्षा वेगळ्या भूमिकेमध्ये बसलेले श्रोते, जे माझे काही गुरु आहेत, काही सहकारी आहेत, काही सोबतचे काम करणारे माझे मित्र आहेत, या सर्वांच्या सोबत आणि विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक, सर्वप्रथम या विद्यालयामध्ये मला आमंत्रित केलं, हा मी माझा बहुमान सन्मान समजतो. सर्वप्रथम त्याबद्दल विद्यालयाचे या कार्यक्रमाचे जे संयोजक असतील आणि मॅडम जोंधळे मॅडम यांचे मनापासून आभार. बोलायला आवडतं विद्यार्थ्यांच्या समोर, सगळे शिक्षक आहेत त्याच्यामुळे थोडीशी घालमेल होते आहे. तर वाचन प्रेरणा हा आपला मूळ विषय आहे. वाचन करणं तसं जर बघितलं तर आपल्या काळामध्ये किंवा आपल्या पूर्वीच्या काळामध्ये जेवढी काही माणसं होती सांगावं लागत नव्हतं. आज वाचाल तर वाचाल या शब्दामध्ये कोणत्या वाचालचा अर्थ काय होतो हे सुद्धा पिढीला समजेल की नाही हे मोठं धारिष्ट्याने आणि दुर्दैवाने म्हणावं लागतं. अशी परिस्थिती होऊ घातलेली आहे. त्याला तुम्ही आम्ही बदल करू शकत नाही. काळाच्या प्रवाहाबरोबर तंत्रज्ञानाची प्रगती आपली प्रचंड झालेली आहे. आपलं जर बघितलं तर अतिशय कमी काळामध्ये अनेक प्रकारची स्थित्यंतर अनुभवणारी ही पिढी आहे. घरात रेडिओ आणण्यापासून त्यावेळची परिस्थिती, त्यानंतरचे टीव्ही बद्दल आमच्या काळामध्ये किंवा आपल्या काळामध्ये टीव्ही शाप की वरदान असं म्हणता म्हणता मोबाईल कधी खेळायला लागले, इंटरनेट कधी आलं आणि त्याचा स्पीड किती आहे हे आपण सर्वजण जाणतो. आणि त्याचा एक परिणाम चांगला जेवढा झाला त्याच्यापेक्षा वाईटही आहे. सर्वात वाईट की ग्रंथ हे गुरु हे जे ब्रीदवाक्य होतं याला मोठा काळीमा लागलेला आहे. आणि याच भूमिकेमधून आजची परिस्थिती डॉक्टर APJ Abdul कलामांसारखी एक संत वृत्तीची व्यक्ती किंवा संत म्हणण्यापेक्षा एक साधू की ज्याने सगळं आपलं जे आयुष्य आहे तर ते पूर्ण राष्ट्रासाठी वळवून टाकलेलं आहे.
शिलाँगला ज्या वेळेला कलामांनी विद्यार्थ्यांना प्रेरित करत असताना एक प्रकारे ते ज्ञान देत होते, ज्ञान देण्याचं कार्य करत असताना शिक्षकाच्या भूमिकेमधून याच व्यासपीठावर ते कोसळले आणि या जगामधून निघून गेले. म्हणजे अगदी जीवनाच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत एक शिक्षक आणि एक विद्यार्थी या महत्वाच्या भूमिका त्यांनी पार पाडल्या. आणि याच्यामध्ये वाचनाचं वेड हे कसं होतं हे आपण ज्या वेळेला कलामांना वाचू तेव्हा आपल्याला लक्षात येतं. खेदाने नमूद करतो मी की अग्निपंख हे माझं अपूर्ण वाचलेलं पुस्तक आहे, ते अजून पूर्ण वाचायचं आहे. कारण आता वाचता वाचता एक काळ असा होता, थोडक्यात सांगायला हरकत नाही, की घरामधून थोडासा आध्यात्मिक वारसा असल्यामुळे आणि रामायण महाभारत मला वाचता येत नव्हतं तेव्हापासून मला माहीत झालेलं होतं. नुकतंच टीव्हीवर मालिका सुरू झाल्या रामायणासारख्या आणि त्याच्यातून इंटरेस्ट वाढत गेला आणि मग आणखी काहीतरी वेगळं आपल्याला कळायला पाहिजे या भूमिकेमधून वाचनाला सुरुवात झाली. इयत्ता 6वीला असताना मी दाभाडी कारखान्यावर होतो. वडिलांचं आणि माझं भांडण झालं सुट्टीमध्ये. कशासाठी? तर मला तुम्ही वाचनालयाला 1 रुपया द्या, महिन्यासाठीची फी होती 1 रुपया, वर्षाचे 12 रुपये. परंतु वडील काय म्हणत होते की तू अभ्यास विसरशील आणि वाचतच बसशील. ही अशी परिस्थिती होती. आजची परिस्थिती काय आहे? आपण मुलांना सांगतो की तुम्ही वाचा. त्यावेळेला मला घरी भांडावं लागलं की मला वाचनालयासाठी वर्गणी जी लागते तर ती तुम्ही द्या. या भूमिकेपासून मी आणि शेवटी माझा विजय झाला. मी त्या दिवसापासून सुट्टीतनं वाचायला सुरुवात केली. वडिलांना वचन दिलं की मी फक्त सुट्टीत वाचेल. आणि अवघ्या 8वीपर्यंत जाईपर्यंत माझी कमीत कमी त्यावेळेला 250 ते 300 पुस्तकं बऱ्यापैकी वाचून आणि पार झाली होती. किती समजत होतं हा विषय वेगळा आहे. आणखी एक छोटी घटना सांगतो आणि पटकन आपण आपल्या मूळ विषयावर येतो. माझा ठरलेला कार्यक्रम की सुट्टीच्या दिवशी रविवार असेल शनिवार असेल की जायचं लायब्ररीमध्ये संध्याकाळी आणि 2 पुस्तकं घेऊन यायची. एक दिवसात किंवा 2 दिवसात त्यांचा फडशा पाडायचा आणि परत करायचा. 8वीत असताना तिथे आमचे कोरोने म्हणून तिथे ग्रंथालय चालवणारे जे होते त्यांनी मला विचारलं, म्हणजे तू उठतो सुटतो इथे मध्ये घुसतो, 2-2 3-3 पुस्तकं घेऊन जातो, दुसऱ्या दिवशी घेऊन येतो, यादीच्या यादी 4-5 5 किती पानं झाली म्हणे, नुसतं काय यादीच वाढवतोय, काही कळतं का नाही तुला याच्यात? काका झालं काय, थांब बाहेर थांब. त्यांनी समोर पुस्तकं घेतली आणि मधलं काहीतरी 2-3 पानं उठून 5 प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नाची उत्तरं मी दिली. म्हणजे नेमकं काय वाचन केलंय बया, हा खरंच वाचतो. आणि मग त्यांनी मला सांगितलं की तू थांब, आज तुला मी वेगळं पुस्तक देतो. त्या दिवशी 8वीला असताना त्यांनी माझ्या समोर पुस्तक ठेवलं आणि पहिलं त्याचं मुखपृष्ठ उलटलं, त्याच्यावर नाव होतं ययाती आणि देव.
माहिती आहे का? सगळं माहिती आहे. हे जेव्हा सांगितलं त्यांनी डोक्याला हात लावून घेतलं, बाबा तुझं चालू दे. म्हणजे असं वाचनाचं वेड जे होतं ते हळूहळू वाढत गेलं आणि मग माणूस जोडेल आणि आपलं माणूसपण वाढवेल, आपलं व्यक्तिमत्व जे आहे तर ते जसं जसं अधिकाधिक आणखी सकारात्मक कसं होईल, जसं एखादा चुंबक असतो, चुंबकाच्या भोवती एक वातावरण तयार होतं किंवा चंदनाची झाडं असतात, एक चंदनाचं झाड असेल त्याच्या भोवती कुठली झाडं असतील त्याला त्याचा सुगंध येतो. त्या पद्धतीचं वातावरण आपल्या भोवती प्रत्येक माणूस तयार करेल. तेव्हा जेव्हा तुम्ही वाचा, वाचन संस्कृती कशी वाढेल याच्यासाठी आपण सर्वजण आज प्रयत्न करूया. इथे काही पालक आहेत, यांनी देखील आपल्या भूमिकेमधून सुरुवात करा, कारण मुलं ही अनुकरणशील असतात. तुम्ही काय बोलता यापेक्षा तुम्ही कसे वागता हे लवकर ग्रहण केलं जातं. लहानपणी बरेच जण डॉक्टर डॉक्टर खेळणं किंवा मग आई आणि वडील यांच्या भूमिकेमधले वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळत होते. आताची मुलं नाही खेळत, आपला भाग संपला. परंतु शेवटी बुद्धी त्यांची आपली एकच आहे, मेंदू आपला त्यांचा एकच आहे, अनुकरणातून शिकत चालतो आपण. म्हणून आधी आपण वाचायला सुरुवात करूया मोठ्या हिमतीने आणि काय म्हणूया हिंमत करूनच मी सांगतो तुम्हाला सर्वांना. माझंही वाचन कमी झालेलं आहे, माझं मोबाईल मधलं वाचन वाढलं. आता आपण सर्वजण पुस्तक धरूया, म्हणजे आपली मुलं पुस्तक धरतील, आपले विद्यार्थी पुस्तक धरतील आणि आपली जी संस्कृती आहे ती भारतीय संस्कृती सर्वांपर्यंत पोहोचेल आणि उद्याचे नागरिक जे आहेत तर ते आपले चांगल्या पायावर उभे राहतील आणि भविष्यातला कलामांना हवा असलेला भारत जो आहे तर हा भारत नक्कीच तयार होईल. हा आशावादही मी इथे बोलून दाखवतो. या ठिकाणी मला आमंत्रित केलं, माझं तुम्ही ऐकून घेतलं, वेडं वाकडं, त्याबद्दल मनापासून तुमचे आभार मानतो. जय हिंद.
सर्वस्पर्शी सर्वव्यापी असं सरांचं भाषण होतं. एखाद्या बादशहाने आपला खजिना आपल्या समोर दाखवावा उघडा करून आणि ते बघून डोळे दिपावे तसं आज आपलं प्रत्येकाचं मन बुद्धी सगळी दिसून गेली आणि कुठेतरी मोह निर्माण झाला की काहीतरी यंत्रणा असावी, एका क्लिकमध्ये एवढं सगळं आपल्याला मिळावं म्हणून. पण वाचन ही तपश्चर्या असते, ती सहजासहजी साध्य होत नाही. यासाठी मला दरवेळेस असं होतं की मलाही काहीतरी सांगावंसं वाटतं, पण माझ्याकडे सूत्रसंचालन असल्या कारणाने मला फार कमी बोलण्याचं पडतं. पण आज मी सांगणार आहे की वाचन हा एक संस्कार आहे आणि बालपणातून केला गेला ना की तोच पुरतो पुढेपर्यंत. म्हणून पालकांना विनंती असेल माझी की त्यांनी मुलांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून द्या, त्यांना वाचनाची आवड निर्माण करा. आणि वाचन हा आनंदासाठी असतो, आत्मसुखासाठी असतो, त्याचबरोबर वाचन हा चर्चेसाठी आणि चिंतनासाठी असतो हे देखील मुलांना समजा. एखादी गोष्ट वाचल्यानंतर त्याच्यावर विचार विनिमय, चर्चा, तर्क असे जर केले तर खऱ्या अर्थाने वाचन जे आहे ते अगदी सक्सेसफुल होणार आहे आणि ते त्यांच्या अंगात भिनणार आहे. सरांनी वाचनाचे अगदी बारीक सारीक तपशील आपल्यासमोर मांडले आणि खरोखर अत्यंत प्रेरणादायी.
असं त्यांचं वक्तव्य होतं आणि आजचा दिवस सार्थ ठरला असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. यानंतर आपल्या ग्रंथालय विभागाचे प्रमुख सन्माननीय अहिरे सर हे देखील आपल्याशी संवाद साधू इच्छितात. मी त्यांना विनंती करते की त्यांनीही आपले विचार येथे व्यक्त करावे.
ठोके सरांनी बोलल्यानंतर मी काय बोलावं हा मोठा प्रश्न आहे. परंतु आज कलाम साहेबांचा जन्मदिवस, यापूर्वी हा दिवस जागतिक विद्यार्थी दिवस म्हणून आपण साजरा करत होतो, परंतु त्यानंतर कलाम साहेब राष्ट्रपती झाल्यानंतर आणि खास करून महाराष्ट्रामध्ये 2017 पासून आपण हा वाचन प्रेरणा दिवस म्हणून साजरा करतो. तर मुख्य प्रश्न असाच पडतो की कलाम साहेबांचा जन्मदिवस हा वाचन प्रेरणा दिवस म्हणून का साजरा करावा? तर याच्या मागोवा घेतला तर त्यांच्या बालपणात वगैरे जर कधी आपण शिरायचा प्रयत्न केला तर खरंच त्यांचं जीवन हे वाचनाविषयी प्रेरणा देतं. अतिशय सर्वसामान्य कुटुंबात जन्म घेतलेले ही व्यक्ती, त्यांचे वडील मला वाटतं होडीचे कारागीर होते. रामेश्वरमला जाणारे जे भाविक आहेत, धनुष्का कोळीतून रामेश्वरमला जायला एका नदीतून जावं लागायचं आणि त्या नदी पार करण्यासाठी होडी लागायची आणि त्या होडीचे कारागीर त्यांचे वडील होते. कलाम साहेब शाळेत जायला लागले आणि त्यांच्या ते वडिलांचं छत्र सुद्धा हरवलं. शाळेची फीस, शाळेचे पुस्तकं कसे घ्यावेत म्हणून त्यांनी वर्तमानपत्र विकायला सुरुवात केली आणि त्याच्यातून जो पैसा मिळाला त्याच्यातून त्यांनी प्राथमिक शिक्षण केलं. प्राथमिक शिक्षण करताना खरं म्हणजे प्राथमिक शिक्षणातच त्यांना गणित विषयाची विशेष आवड होती. मी खास करून तुमच्यासाठी नाही पण ते विद्यार्थिनींना सांगेल की बघा, या माझ्या बोलण्यातून असं लक्षात येईल की कलाम साहेबांनी जे ठरवलं ते झालंच नाही, परंतु कलाम साहेब फार मोठ्या उंचीवर पोहोचले हेही विसरता येणार नाही. लहानपणी म्हणजे शाळेत जाताना त्यांना गणिताची विशेष आवड होती, पण त्यांच्या पूर्ण कार्याकडे बघितलं तर गणिताविषयी फार काही त्यांनी कुठे लिखाण केलेलं नाही किंवा त्यांना खूप मोठी कीर्ती मिळालेली नाही. अशातून ते 10वी झाले, 12वी झाले आणि डिप्लोमाला गेले. त्यांना खरं पायलट व्हायचं होतं, वैमानिक, आणि म्हणून एरोनॉटिक्सच्या डिप्लोमाला गेले. तिथं त्यांचं सिलेक्शन झालं, परंतु फी भरायला पैसे नाही.
त्यांच्या बहिणीला त्यांचा फार मोठा अभिमान होता, म्हणून बहिणीने दागिने विकले आणि त्यांची फीस भरली. आणि इंजिनिअरिंग संपल्यानंतर त्या काळामध्ये जसं तुम्ही आपण शिकून बाहेर पडतो तसं आपल्याला काही नोकरीच्या संधी असतात, तेव्हा त्यांना सुद्धा दोन संधी मिळाल्या. एक वायुसेनेमध्ये पायलट आणि दुसरं रक्षा मंत्रालयामध्ये वैज्ञानिक सहाय्यक. त्यावेळेला DRDO मध्ये डॉक्टर विक्रम साराभाई होते. अतिशय वेगळं व्यक्तिमत्व. आपण जे विचार करणार त्याच्या पलीकडे जाऊन विचार करणारे डॉक्टर विक्रम साराभाई. त्यांनी वैज्ञानिक सहाय्यकाची मुलाखत पहाटे 3 वाजता घ्यायचं ठरवलं. कलाम साहेबांना इंटरेस्ट होता पायलट होण्यामध्ये आणि पहिली मुलाखत होती वैज्ञानिक सहाय्यकाची पहाटे 3 वाजता. कलाम साहेब पोहोचले तिथे 2 वाजता DRDOच्या कार्यालयात. ती मुलाखत दिली आणि खरं त्याच्यात त्यांना इंटरेस्ट नव्हताच, त्यांना इंटरेस्ट पायलट होण्यामध्ये होता आणि ती दुपारी होती. ती मुलाखत दिली, त्याच्यात सुद्धा ते पास झाले. परंतु वैमानिकाच्या जागा ह्या 8च होत्या आणि कलाम साहेबांचा नंबर 9 होता. म्हणून ते वैज्ञानिक सहाय्यक झाले. पायलट त्यांना होता आलं नाही. त्यांच्या मनात पायलट व्हायचं होतं, परंतु तरी होता आलं नाही. पण निराश झाले नाही. ते वैमानिक म्हणून काम सुरू केलं आणि वैमानिक म्हणून वैज्ञानिक सहाय्यक म्हणून काम सुरू केलं. आणि हे करत असताना देखील त्यांचा सुरुवातीचा अनुभव बघा, आपण खूप बोलून जातो. त्यांनी अग्नि क्षेपणास्त्र तयार केलं, पृथ्वी केलं, त्रिशूल केलं, ब्रह्मोस केलं, रणगाड्यांसाठी सुद्धा काही केलं, अग्निबाण अतिशय उत्कृष्ट केले. परंतु त्यांचं पहिलं आर्टिकल जे होतं, एक हॉवरक्राफ्ट त्यांनी बनवलं, त्याचं नाव नंदी. हे मात्र कुठेही उडलं नाही, त्याची कुठेही चर्चा झाली नाही, कारण की ते सक्सेस झालं. आणि हे असं सगळं करत असताना त्यांच्या मनात अनेक थॉट आले. म्हणून विद्यार्थ्यांशी बोलताना कलाम साहेब नेहमी म्हणतात की आपण करत असलेल्या कामात जर कधी अपयश आलं तर ते काम करणं कधीच थांबवायचं नाही. ही या नंदीवरून लक्षात येतं. मी या मुलींसाठी सांगेन, त्यांनी फेल या शब्दाचा FAIL या शब्दाचा अतिशय व्यवस्थितपणे लॉंग फॉर्म केला आहे इंग्रजीतून. एफचा अर्थ फर्स्ट, एचा अर्थ अटेम्प्ट, I in आणि याचा अर्थ लर्निंग. फेलचा अर्थ असा होतो फर्स्ट अटेम्प्ट इन लर्निंग, म्हणजे पहिला प्रयत्न, शिकण्याचा पहिला प्रयत्न, घाबरू नका. आणि त्यांनी त्यानंतर पृथ्वी, अग्नी, ब्रह्मोस हे सगळे क्षेपणास्त्र तयार केले. या सगळ्यापासून असं दिसतं की कलाम साहेब कधी थांबले नाही. त्यांच्या इच्छेच्या वेगळ्या पद्धतीने झालं तरी ते थांबले नाही, काम करत राहिले. दुसरी गोष्ट, वैयक्तिक याच्यापेक्षा, वैयक्तिक कामगिरीपेक्षा सांघिक कामगिरीला फार महत्व आणि म्हणून ते एवढ्या मोठ्या पदापर्यंत गेले. मी त्यांच्या फार वरच्या गोष्टी सांगणार नाही, कारण की त्या सगळ्या आपल्याला ज्ञात आहेत. खरं मी विद्यार्थी केंद्रित बोलणार होतो आणि तेच बोलणार आहे.
अत्यंत दुर्मिळ योग म्हणजे वाचन प्रेरणा दिनाच्या दिवशी वर्षातून एकदा आपल्याला आहिरे सरांचं भाषण ऐकायला मिळतं आणि ते दरवेळी अत्यंत उत्कंठावर्धक असं असतं, नवनवीन माहिती देणार असतं. पुस्तकांचं गाव हे आज ज्या पद्धतीने ऐकलं तर कुतूहलच निर्माण झालं की खरोखर एकदा बघावं कसं असतं, एकदा अनुभव घ्यावा. धन्यवाद सर. यानंतर मी विद्यालयाच्या प्राचार्य, आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आदरणीय जोंधळे मॅडम यांना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत इथे व्यक्त करावं.
आज या दिवशी ठोके सर आणि आहिरे सर यांनी दोघांनी अतिशय सुंदर पद्धतीने आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. मार्गदर्शन म्हणण्यापेक्षा पुस्तक वाचनाचे फायदे, त्यांच्या वाचनाकडून किती पुस्तकं वाचले गेले त्याचा थोडक्यात आढावा आणि आहिरे सरांनी अतिशय मौल्यवान असं आपल्याला म्हणजे या ठिकाणी विद्यार्थिनींसाठी आहे तेवढंच मौल्यवान आपल्या शिक्षकांसाठी पण आहे. कारण आपण पाहत असतो स्त्रिया म्हटल्या की या ठिकाणी आपण किती वेळ वाचण्यासाठी देऊ शकतो, कारण घरगुती सगळी कामं आवरून आपला वेळ जो आहे त्या वेळेत वेळ काढून जर म्हटलं की 10 मिनिटं का होईना आपण जर दिला तर खरोखर वाचन समृद्ध होऊ आपण आणि त्याच्यातून निश्चितच आपल्याला काहीतरी चांगल्या गोष्टी त्या ठिकाणी विद्यार्थ्यांपर्यंत होता येते. कारण मला आठवतं, मी कॉलेजला असताना ययाती पुस्तक मला रात्री मिळालं होतं वाचण्यासाठी आणि दुसऱ्या दिवशी त्या बीएडच्या मॅडम होत्या, त्यांना लगेच ते लायब्ररीला सबमिट करायचं होतं. त्यांना म्हटलं, मॅडम मला फक्त रात्री 2 तास मी वाचणार तेवढ्या द्या. पण ते पुस्तक वाचायला सुरुवात केल्यानंतर संपेपर्यंत रात्र पहाट केव्हा झाली तेही मला कळलं नाही. ते पुस्तकाचं शेवटचं पान वाचून संपल्यानंतरच मी ते थांबले. म्हणजे अशी अनेक पुस्तकं आहेत की एकदा आपण हातात घेतली, मृत्युंजय असेल, छावा असेल, श्रीमान योगी असेल किंवा योगिनी जोगळेकर यांच्या अनेक कादंबऱ्या अतिशय सुंदर स्त्रियांसाठी त्या अनेक कादंबऱ्या असतील, खूप कादंबऱ्या आपण वाचनात आल्या. पण जसं मोबाईल आला, अँड्रॉइड मोबाईल, तसं नकळत वाचनाचा वेळ कधी कमी होत गेलं हे आपल्याही लक्षात आलं नाही. आणि मोबाईलवरच्या वाचनात आपण इतका वेळ घालवतो की डोळे कधी खराब झाले आणि कधी डोळ्यांचा त्रास सुरू झाला हेही आपल्याला कळलं नाही. आणि नकळत पुस्तक वाचनापासून हळूहळू आपण दूर होत गेलो. परंतु विद्यार्थिनीच्या वाट्याला असं काही येऊ नये असं जर वाटत असेल तर आपण स्वतः सुद्धा सगळे पालकच आहोत. आपल्या मुलांना, आपल्या आजूबाजूच्या मुलांना, आपल्या विद्यार्थिनींना मोबाईलपेक्षा पुस्तक वाचन कसं श्रेष्ठ आहे आणि ते दीर्घकाळ आपण कशा पद्धतीने लक्षात ठेवू शकतो, दीर्घकाळपर्यंत वाचनाचे फायदे आपल्याला कसे मिळतात आणि एक माणूस म्हणून आपण कसं घडतो हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. कारण पुस्तक वाचनाने माणूस खऱ्या अर्थाने समृद्ध होतो. मोबाईलवर जर तुम्ही वाचाल तर दुसऱ्या ग्रुपवर सेंड करा, ते जात जाईल, तेवढ्या वेळात आपण ते विसरूनही जातो, काय वाचलंय ते लक्षातही राहत नाही. मग आपल्या दृष्टीने जेवढं महत्वाचं आहे तेवढं आपण घेतो, परंतु पुस्तक वाचनाने मात्र दीर्घकाळपर्यंत अनेक गोष्टी आपल्या लक्षात राहतात आणि आपली मन, आपली मानसिकता कशा पद्धतीने बदलत जाते. अगदी एखाद्या किती प्रतिकूल परिस्थिती सरांनी सांगितलं तरी आपल्या हातून कधीही वाईट असं घडणार नाही किंवा आपल्या मनातून, आपल्या बोलण्यातून कोणालाही वाईट संदेश दिला जाणार नाही, एवढी ग्वाही तर आपण नक्कीच देऊ शकतो. एवढं सामर्थ्य या पुस्तक वाचनामध्ये आहे. आणि त्यामुळे आपण जरी मोबाईल आला, दूरदर्शन आलं तरी त्याच्यातूनही वेळ काढून एक 15 मिनिटं जर पुस्तक वाचनाला दिले तर हळूहळू आपल्याला त्याची गोडी वाढतच जाणार आहे. आणि आपल्या आजूबाजूला आपल्या सहवासात येणारे लहान बच्चे किंवा कोणी असेल त्यांना तो त्याचा निश्चितच फायदाच होणार आहे. तर आज डॉक्टर अब्दुल कलाम, APJ Abdul Kalam या हे जे राष्ट्रपती आपल्या भारताचे होऊन गेले, आतापर्यंतच्या सगळ्या राष्ट्रपतींमध्ये लोकप्रिय राष्ट्रपती ठरलेला म्हणजे डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या इतका निर्मळ मनाचा माणूस केवळ दुर्मिळ आहे. दुर्मिळ असं म्हणेल कारण जे जे ज्यांना ज्यांना पदं मिळत जातात, राजकीय क्षेत्रात जे पावलं टाकतात त्यांच्यापासून राजकारण सुरू होतं. पण डॉक्टर अब्दुल कलाम अशी एक व्यक्ती होती की त्यांनी राजकीय क्षेत्रात प्रवेश केला पण राजकारण कधीच केलं नाही. भारताचा विकास हा एकमेव त्यांचा ध्यास होता. आणि भारताच्या विकासाचं भवितव्य जे आहे ते म्हणजे मुलं, विद्यार्थी. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये नेहमीच रमले. विद्यार्थी आणि मुलं यांना म्हटलं की तो त्यांचा आवडीचा विषय आहे. अगदी कितीतरी त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी संकल्प केला होता की तिथे 1 लाख विद्यार्थ्यांना आपल्याला भेटायचं, त्यांच्याशी गप्पा मारायच्या, बोलायचा, त्यांच्या समस्या समजून घ्यायच्या, आपल्याला जे काय आपल्या मनात आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं, अशा अनेक अपेक्षा त्यांच्या मनामध्ये होत्या. आणि ते पूर्ण करता करताच कधी ते गेले ते आपल्याला कळलं.
म्हणजे डॉक्टर अब्दुल कलाम हे जे म्हणतात ते अगदी त्यांनी छोटे छोटे टिप्स दिल्या त्या मुलांना. काय टिप्स द्यायचे ते? मुलांना तुमचं भविष्य तुम्हाला बदलता येणार नाही, परंतु तुमच्या सवयी जर बदलल्या तर मला खात्री आहे की तुम्ही तुमचं भविष्य निश्चितच बदलू शकाल. आपल्या सवयी बदला, म्हणजे याच्यातून किती मोठा अर्थ निघतो ते लक्षात घ्या. भविष्य तुम्ही बदलू शकणार नाही, परंतु काय करू शकाल, तुमच्या सवयी बदलल्या तर मात्र खात्री आहे की तुमचं भविष्य निश्चितच आपोआपच बदलेल. दुसरी गोष्ट सांगतात, ते म्हणतात झोपेत पाहिलेली स्वप्न ही कधी स्वप्न नसतात, जी आपल्याला झोपू देत नाही ती स्वप्न, ज्याच्यामुळे आपली झोप मोड होते, ज्याच्यातून आपण अस्वस्थ होतो, त्या स्वप्नवृत्तीचा ध्यास येतो, ती स्वप्न तुम्ही बघा. जागेपणी पाहिलेली स्वप्न आणि ते स्वप्नपूर्तीचा ध्यास जर तुम्ही घेतला तर खऱ्या अर्थाने आयुष्यात तुम्ही यशस्वी होणार. हा विद्यार्थ्यांना दिलेला संदेश छोट्या छोट्या टिप्स. दुसरी गोष्ट ते सांगतात की जीवन आणि वेळ ही आपल्या आयुष्यामध्ये अतिशय महत्वाची आहे, कारण वेळेचा सदुपयोग कसा करावा हे जीवन शिकवते आणि जीवनाचे मूल्य वेळ शिकवते. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत, असे छोटे छोटे सुविचार असतील, स्लोगन्स असतील की ज्याच्यामध्ये ते विद्यार्थ्यांना सांगतात की ज्यांच्याकडून जे काही गोष्टी करायचे सोडून देतात त्याच गोष्टी वाट पाहणाऱ्यांना संधी म्हणून मिळत असतात. म्हणजे आपल्याला असं वाटतं की प्रयत्नाचे पण होत नाही, आपण ते सोडून दिलंय, पण तीच गोष्ट कोणीतरी घेतं आणि संधी म्हणून त्याचा त्याच्यात उपयोग करून घेतं. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत की जिथे जिथे आपल्याला वाटतं की अपयश मिळत आहे तिथे तिथे त्या संधीचं सोनं करण्यासाठी अनेक जण वाट पाहत असतात आणि त्याचं सोनं केलं जातं. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये समाजापुढे आदर्श कसे ठेवता येतील हे या कलामांकडनं शिकावं. मद्रास इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून त्यांनी हवाई अभियांत्रिकीचे शिक्षण घेतलेले होते. सरांनी सांगितलं की त्यांना फायटर पायलट व्हायचं होतं आणि फायटर पायलट होण्याचं त्यांचं स्वप्न काही काही कारणामुळे जरी अपूर्ण राहिलं तरी 1971-72ला त्यांनी फायटर प्लेनमध्ये बसून आपलं ते स्वप्न थोडा वेळ का होईना पण ते पूर्ण केलेलं होतं. म्हणजे अशी एक कला, म्हणजे आपलं स्वप्न पाहिलं तर ते पूर्ण झालं पाहिजे. स्वप्नपूर्तीचा. मॅडमचे विचार नेहमी प्रेरणादायी आणि दिशादर्शक असतात. आजही भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या मौलिक विचारांचं जे सुंदर सहस्त्रप्रभाषित विवेचन केलं ते हृदयाला भिडलं. तर खरोखरच आपण भाग्यवान आहोत की एवढी बुद्धिजीवी असणारी व्यक्ती आपल्याला प्राचार्य म्हणून लाभलेली आहे आणि त्या अनुषंगाने आपलं देखील एक बौद्धिक उत्कर्ष इथे होत आहे आणि विद्यार्थिनी देखील एका सुंदर अशा बुद्धिजीवी जीवनात.